जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज महासुर्णे येथे पेलवान तुषारजी माने यांच्या वाढदिवसानिमित्त एक आदत एक बैल असे भव्य दिव्य आदत बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या निमसोड फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आज बकासूरचा पायरा हा आदत किंग शिवसोबत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळाला व गट पास झाला आहे की नाही. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व आदत किंग शिव गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनमधून पळाले. तर मित्रांनो, या गट क्रमांक दोनमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व शिवने सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज शिवच्या व बकासूरच्या गाडीला खूप सुंदररित्या स्पीड पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे गटाला बकासूर व शिवच्या गाडीला स्पीड लागला आहे ते पाहता नक्कीच सेमीला देखील खूप सुंदररित्या गाडी पळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, आजच्या या महासुर्णे मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.